विजयदुर्ग किल्ल्याच्या दिशादर्शक बत्तीजवळ असणाऱ्या व्यंकट बुरुजाची समुद्रातील खालची बाजू रविवारी लाटांच्या माराने ढासळली आहे. त्यामुळे किल्ल्याची तटबंदी ढासळण्याची मालिका चालूच असल्याचं दिसून येत आहे. पाऊस आणि लाटांचा मारा तीव्र असल्याने पावसाळ्यामध्ये विजयदुर्ग किल्ल्याची पडझड होते. पावसाळ्यामध्ये समुद्राला उधाण येत असल्याने लाटांचा वेग या दरम्यान वाढतोय. तशातच रविवारी रात्रीच्या वेळेस किल्ल्यातील दिशादर्शक बत्तीजवळच्या व्यंकट बुरुजाची समुद्राकडील खालची बाजू ढासळली आहे. किल्ल्याची बांधणी करताना तसंच त्याची व्याप्ती वाढवताना त्यावेळेस सागर तटबंध आणि खडकांची नैसर्गिक रचना याचा विचारपूर्वक वापर करण्यात आला होता. विजयदुर्ग किल्ला हा खडकाळ द्वीपकल्पावरती बांधलेला आहे. त्यामुळे तीन बाजूने खोल पाण्याचा व नैसर्गिक खडकांचे संरक्षण मिळत आहे. तत्कालीन परिस्थितीमध्ये समुद्राच्या लाटा सरळ तटबंदीवरती आढळून किल्ल्यांचं नुकसान होऊ नये म्हणून तिरक्या उताराची खडकांची मांडणी या ठिकाणी केली होती, जेणेकरून लाटांची ऊर्जा कमी होऊन ती परत समुद्रात वळवली जाते. कालांतराने निसर्गातील बदलांमुळे ही रचना कमकुवत होत गेली आहे. मात्र नंतर हा मारा थांबण्यासाठी प्रयत्न केले गेले नाहीत. ट्रायपॉड हा त्यावर उत्तम पर्याय होता. कॉन्क्रीटच्या माध्यमातून हा ट्रायपॉड उभारणं आता गरजेचं झालं असून दरम्यान आता युनेस्कोच्या ताब्यात हा किल्ला गेल्यामुळे विजयदुर्ग किल्ल्याचा कायापालट होणार आणि समुद्रातील कोसळलेल्या तटबंद्या पुन्हा एकदा भक्कमपणे उभा राहणार असा विश्वास आता विजयदुर्गवासियांमधून व्यक्त होत आहे.